बाई, मला पण नाही माहित. दादा, लाईव्ह चालू आहे.
नाही रे, व्हिडिओ आहे बघ.
चालू सामना द्वितीय श्रेणी पुरुष गटाचा पहिला सामना बालवीर वर्सेस जॉली आणि त्यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. जाखमाता विलेपार्ले सिद्धार्थ क्रीडा मंडळ मुलुंड आपण खेळण्यादृष्टीने तयार राहायचं आहे. या ठिकाणी उपस्थिती लाभले ते पक्षीप्रेमी आमच्या भगी भगिनी आणि विशेष म्हणजे आमच्या पार्लेकर रीताताई सबनीस. मी सन्माननीय आपल्या या संस्थेच्या समन्वय समितीच्या प्रमुख लीनाताई रेडकर आपणास विनंती करेन, त्यांचं तुळशी वृंदावन देऊन यथोचित सन्मान करूया. ताई, आपला बहुमान या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही सन्मान्य सौ लीना रेडकर मॅमना विनंती करतो, त्यांचं तुळशी वृंदावन देऊन यथोचित सन्मान. जोरदार टाळ्या वाजवूया. आपल्या या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देण्यासाठी आणि खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. त्यानंतर मी विनंती करतोय सन्माननीय या संस्थेचे कार्याध्यक्ष शोभाजी पेटे साहेब आपणास या ठिकाणी उपस्थित सन्माननीय जे भुज कच्छवरून गुजरातवरून या ठिकाणी उपस्थित राहिले सन्माननीय महेंद्रभाई संगोई यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण तुळशी वृंदावन देऊन आपण त्यांचा देखील सन्मान करायचा आहे. मी सन्माननीय आपल्या केंद्राचे कार्याध्यक्ष शुभाजी पेठे साहेब आपणास विनंती करेन, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, गुजरातवरून या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी कच्छ येथे साडेतीनशे गो असलेले गोशाळा असणारे हे सन्माननीय महेंद्रभाई. त्यानंतर सन्माननीय या ठिकाणी क्रीडा विभाग प्रमुख यांना राजीव पांडे सर आपणास विनंती आहे, या ठिकाणी आपल्या खेळाडूंना आणि संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी श्रीकृष्ण परब साहेब उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण या ठिकाणी कृष्ण तुळशी वृंदावन देऊन आपण त्यांचं देखील आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्माननीय राजीव पांडे साहेब आपणास विनंती आहे, आपण श्रीकृष्ण परब सरांचं तुळशी वृंदावन देऊन यथोचित सन्मान करूया.
स्कोरबोर्ड असं का लावलंय?
धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झाले होते.
तुला काय करायचं? हात तुका.
स्कोरबोर्ड वाकडा लावायला पाहिजे. काय स्कोर काय रे? सांगून ये जावा, नाही सांगितलं तर नका उभे राहा.
मी समजलं उभा राहिलाच नाही मी तिथे. हल्लाला ना ते हे लोक उभे आहेत ना.
कुठे?
या ठिकाणी खेळाडूंसाठी खुशखबर आहे. या स्वतः ॲडव्होकेट आहेत आणि ते खेळाडू नितांत प्रेम करत असतात. त्यांनी आपल्या खेळाडूंसाठी द्वितीय श्रेणी पुरुष गट आणि कुमार गट पुरुष गट या ठिकाणी जे स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू, एक सर्वोत्कृष्ट खेळाडू, एक चढाई आणि एक पकड, त्याचप्रमाणे द्वितीय श्रेणीतील सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट चढाई आणि सर्वोत्कृष्ट पकड यांना रोख रक्कम हजार रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. सचिन दादासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. खेळाडूंसाठी मेजवानी प्रत्येकी हजार हजार रुपये देण्यात येणार आहेत. निर्विघ्न स्पोर्ट्स अकॅडमीचे सर्व खेळाडूंचं देखील आम्ही या ठिकाणी कौतुक करतोय. या ठिकाणी क्रीडांगण समितीपासून सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट भूमिका तीन दिवस निभावल्याबद्दल त्यांचं देखील आम्ही संघटनेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतोय.
ही सात सहा आहे.
सात कोणाचे?
ही आली.
ट्रॉफी बघू ना.
दोन ते सहा आहे. हे सहा आहे, सहा सात आहे, सात सहा.
हॅलो, शिवसेना युवा सेनेचे सन्मान्य पदाधिकारी, एक अष्टपैलू खेळाडू, आपल्या जॉली क्रीडा मंडळाचे विश्वास पाटेकर साहेब, आपण क्रीडानगरीमध्ये आपण आपणास विनंती करतोय, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. विश्वास पाटेकर, शिवसेना युवा सेनेचे सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे एक अष्टपैलू खेळाडू, जॉली स्पोर्ट्स क्लब विलेपार्ले संघाचे खेळाडू सन्माननीय विश्वास पाटेकर, आपणास विनंती आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. विश्वासजी पाटेकर, धन्यवाद विश्वासजी, आपण आपणास शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल.
माझे कुठं करून घ्यायचो.
जाखमाता विलेपार्ले संघाचे संस्था प्रमुख उमेश कांबळे, आपण क्रीडानगरीमध्ये आहात, आपणास विनंती आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. उमेशजी कांबळे.
अंदा मी नाही.
या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर समन्वय समितीचा सन्माननीय प्रमुख सौ लीनाताई रेडकर आपणास विनंती आहे. या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू आणि आपल्या जॉली स्पोर्ट क्लब विलेपार्लेचे खेळाडू, त्याचप्रमाणे युवा सेना शिवसेना युवा सेनाचे सन्माननीय पदाधिकारी आपले विश्वास पाटेकर सरांची उपस्थिती लाभली, त्यांना देखील आपण तुलसी वृंदावन देऊन यथोचित सन्मान करूया. मी रीनाताई आपणास विनंती करेन, त्यांचं तुलसी वृंदावन देऊन आपण त्यांचा यथोचित सन्मान करूया. ताई खूप मोठा खेळाडू आहे, जोरदार टाळ्या वाजवूया विश्वास पाटेकर सरांसाठी. धन्यवाद.
करतोय ग्राउंड
पडतोय जाऊन.
ना.
पुढे कर तुझे.
म्हणून तुला बोललेली मग.
ताई इकडे सरकवली खुर्ची.
क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी चालू सामना हा उपांत्य फेरीचा आता सेमीफायनलचा सामना द्वितीय श्रेणी पुरुष गटाचा Balveer sport club Chembur, jolly sport club Vile Parle. आणि त्यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी दुसरा पुकार जाखमाता क्रीडा मंडळ विलेपार्ले, सिद्धार्थ क्रीडा मंडळ मुलुंड आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार व्हायचं आहे.
इकडनं उठतो हा ना, नुसतं उठायला लागतंय.
त्या साईडला उभा राहा ना, एक काम कर, इथे बस थोडा अर्धा.
नको, उभंच राहतो.
या ठिकाणी मुलुंड क्रीडा केंद्राचे संघ प्रशिक्षक आपण क्रीडा नगरीमध्ये आज आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मुलुंड केंद्र क्रीडा केंद्र मुलुंड या संघाचे संघ प्रशिक्षक सर, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
One point Jolly.
Siddharth Mulund जाखमाता विलेपार्ले आपणास दुसरा पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे. खेळण्यादृष्टीने तयार राहायचं आहे.
One point Balveer.
हा ताई ऐक, चेअर आहे का?
हे तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
जा तिकडे उभं राहा.
मला वाटतंय काय तुम्हाला करायचं.
एक
नंबर नोकिया.
या ठिकाणी खेळाडूंसाठी मेजवानी आहे. या संस्थेचे ॲडव्होकेट आणि आपल्या संस्थेवर आणि खेळाडूंवर
वन पॉइंट घ्या बालवीर.
खेळाडूंसाठी मेजवानी आहे. द्वितीय श्रेणी आणि कुमार गट जे उत्कृष्ट खेळाडू, सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट पकड आणि चढाई त्यांना चषक आणि रोख रक्कम हजार रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. आपण एकदा सचिन दादांसाठी टाळ्या वाजवूया. सचिन दादा रेगेंसाठी प्रत्येक खेळाडूला चढाई, सर्वोत्कृष्ट चढाई, सर्वोत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट स्पर्धेतील खेळाडू याला रोख रक्कम हजार रुपयांनी चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. या ठिकाणी आपल्या संस्थेचे खेळाडू कुमारी श्रेष्ठा किशोर बरागडे यांच्याकडून आपल्या या संस्थेच्या खेळाडू यांना आज ब्रेकफास्ट देण्यात येणार आहे. सायंकाळचा ब्रेकफास्ट देण्यात तिच्यासाठी त्यांच्यासाठी तरी जोरदार टाळ्या वाजवूया. श्रेष्ठताई किशोर बरागडे आपल्या संस्थेचे खेळाडू, या संस्थेच्या खेळाडूंनी देखील आपल्या या संस्थेच्या खेळाडूंसाठी ब्रेकफास्ट ठेवलेला आहे. धन्यवाद.
आता आणि घेतला उतरवला ना शेवटचा. एक नंबर, एक नंबर नोपिया येईल, एक नंबर नोपिया.
या ठिकाणी उपस्थिती लाभली ते या आपल्या केंद्राच्या ॲक्युप्रेशर प्रमुख सन्माननीय सौ सुचेताताई सावंत आपले उपस्थित लाभले.
मस्त रे, एक नंबर डाव.
आपला देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात. आम्ही संस्थेच्या वतीने आणि खेळाडूंच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
आले का रेड घे. थांब रे, आलो नको. बोनस नाही, बोनस आहे. कशाला ठेवलं?
केंद्राच्या वतीनं चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. रोख रक्कम दहा हजार रुपये. त्याचप्रमाणे द्वितीय उपविजेता संघ ठरणार त्याला रोख रक्कम सात हजार रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तृतीय तीन हजार रुपये, चतुर्थ तीन हजार रुपये असा या स्पर्धेचा जे विजेते होणार आहेत त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कुमार गटासाठी देखील उत्कृष्ट पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार आहे. रोख रक्कम प्रथम विजेता पाच हजार रुपयाचा मानकरी ठरणार आहे आणि उपविजेता या स्पर्धेचा ठरणार आहे रोख रक्कम चार हजाराचा मानकरी.
टाइम काढ बस, मॅच आहे हातात. मस्त रे. अनिकेतला गरम केलाय. ते कशाला गेला?
पण पण जॉली.
या ठिकाणी एक सन्माननीय ज्यांची उपस्थिती लाभली ते श्रीकृष्ण परब साहेब या संस्थेचे कार्यकारिणी सदस्य आहेत. त्याचप्रमाणे स्कूल नॅशनल देखील त्यांनी खेळलेले आहेत. एक अष्टपैलू नेतृत्व असणारे हे आमचे श्रीकृष्ण परब साहेब या ठिकाणी उपस्थित. परब साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. स्कूल नॅशनल झालेले सन्माननीय या संस्थेचे कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण परब साहेब.
लास्ट फाय मिनिट, सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. बालवीर वीस, जॉली चौदा, चौदा वीस.
जाखमाता विलेपार्ले सिद्धार्थ मुलुंड आपणास खेळण्याची तिसरा पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे.
मस्त रे नोकिया, एक नंबर.
चालू सामना संपताच आपला सामना होईल याची नोंद घ्यायची आहे. आपणास खेळण्याची तिसरा पुकार दिला याची नोंद घ्या.
मस्त रे.
सामना संपायला शेवटचे चार मिनिटं जाहीर केलेले सामनाधिकाऱ्यांनी. स्कोर आहे चौदा जॉली विलेपार्ले, एकवीस चेंबूर बालमित बालवीर चेंबूर, एकवीस चौदा.
चल, माहिती आहे चौदाच काढणार तो. आमचे गोल्डन रेड झालेली आहे. तो इकडून कॉर्नर सोडून तिकडे कॉर्नर पकडायला आलेला रेडरला. तिकडचा कॉ- माझ्या हाताला होता ना मित्र त्याचा, तिकडचा कॉर्नर सोडून तो इकडं आला आणि हा तिकडे गेला. आल्या आल्या चौडा उचललाय. गरम नको हे, गरम नको गेम करू. आलाय हातात आरामात. हा बस आरामात. चल चल, एक नंबर. बस झाला. मस्त रे, एक नंबर. टाइम निकाल आराम से.
शेवटचा मिनिट, लास्ट मिनिट.
हा सिंगल जाऊन दे.
या क्रीडानगरीमध्ये स्वस्तिक क्रीडा मंडळाचे राष्ट्रीय खेळाडू ज्यांनी अनेक मैदान गाजवले असे आणि मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन कार्यकारिणी सदस्य सन्माननीय सुरेश मोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणास विनंती आहे सर, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. सुरेशजी मोरे सर, स्वस्तिक क्रीडा मंडळ कुर्ला या संघाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, एक उजवा कोपरा रक्षक म्हणून ज्याची भूमिका पार पाडणारे सन्माननीय सुरेशजी मोरे साहेब.
त्याचप्रमाणे मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन कार्यकारिणी सदस्य सुरेशजी मोरे साहेब, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. सुरेशजी मोरे सर, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.